Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये ऑगस्ट महिन्यात 107 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे खरीप हंगामातली पिकं कुजून जाण्याची शेतकऱ्यांना भीती वाटतेय. खरीप हंगामामध्ये भुईमूग, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, कांदा, तीळ, मका, बाजरी अशा पिकांना अतिपावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे आणि पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीची सरसकट पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मागच्या 5 दिवसांपासून मराठवाड्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. एकूण 13 जणांचा जीव गेल्याची माहिती कळतेय. 4,38,000 शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय आणि 3,58,000 हेक्टरवरची पिकं पाण्याखाली गेली आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सलग 4 दिवस झालेल्या पावसानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसानं तब्बल 12 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद केली आहे. तर या खरीप हंगामातल्या पावसाळ्यामध्ये 45 मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचं प्रशासनानं नमूद केलंय. तेव्हा सोयाबीन, तूर, कापूस पिकं आता भुईसपाट झालेली आहेत आणि हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेलं पीक नष्ट झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. अजूनही पिकांचे पंचनामे सुरू झालेले नाहीयेत असं शेतकरी सांगतायत. धाराशिव जिल्ह्यातल्या घोडकी शिवारामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचं अतोनात नुकसान झाले. पुराच्या पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेल्या शिवारामुळे बळीराजा पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला. अनेक शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीनं पंचनामे करून मदतीची मागणी केली आहे. पीक विमा भरपाई आणि शासनाकडून तातडीनं मदतीची अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये. पावसामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालं. पावसामुळे 2,59,000 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीमुळे 3,24,234 शेतकरी बाधित झालेत आणि शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. चंद्रपूरमध्ये पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं. 130 गावांना या पावसाचा फटका बसलाय. वरोऱ्यातल्या भटाळा, आसाळा या परिसरामध्ये सोयाबीन पीक वाया गेले. शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली आहे. यवतमाळच्या इसापूर धरणालगत देवगव्हाण जुने या गावामध्ये शेती जलमय झाली आहे. गावातले 5 घरं पाण्यामध्ये बुडाली आहेत. या गावातल्या कोंबड्या, जनावरं, शेतउपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. अकोला जिल्ह्यामध्ये पातूर तालुक्यात मोरणा नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक गावांच्या नदीकाठावरच्या शेतजमिनीतली पिकं आता पाण्याखाली गेलीत. कापूस, तूर, सोयाबीन आणि फळ पिकांचं यामध्ये मोठं नुकसान झाले. पिकांचं नुकसान झालेल्या भागामध्ये शेतकरी आता हतबल झालेले पाहायला मिळतात. मोरणा नदीच्या पुरामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. अकोल्यामध्ये कृषी व्यापाऱ्यांनी एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारलाय. कृषी कंपन्या ग्रामीण भागासाठी एजंट नेमतात, मात्र या एजंटकडे कुठल्याही प्रकारचे कृषी क्षेत्राची माहिती नसते आणि त्यांच्याकडे कृषी डिप्लोमा किंवा डिग्री सुद्धा नसते आणि हे तरुण शेतकऱ्यांना अनधिकृतपणे औषधी, खतं विक्री करत असल्याचा आरोप कृषी व्यावसायिकांनी केला आहे.
नांदेड जिल्ह्यातल्या शेती पिकांच्या नुकसानीची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज पाहणी केली. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालं. एकट्या नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत 7,13,000 हेक्टर शेतावरचं पीक नुकसान झालंय आणि प्रशासनानं पंचनामे सुरू केलेत. येत्या 8 दिवसात अहवाल शासनाला प्राप्त झाल्यानंतर नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना दिली जाईल असं कृषीमंत्री भरणे म्हणाले.
वाशिम आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये खूप मोठा शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनाम्याचा अहवाल साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये अहवाल आम्हाला प्राप्त होतील आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याला नुकसान भरपाई देण्यासाठी निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आमचा सगळ्या शासनाचा प्रयत्न राहील.
साहेब, बऱ्याच.